परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी ट्विटरवरून आणखी एका मंत्र्यांवरती निशाणा साधलाय. काय म्हटलंय दरेकरांनी आपल्या ट्विटमध्ये ते पाहूयात. अजून एक मंत्री सुपात आहे, कोणत्याही क्षणी जात्यात येईल, असं ट्विट विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांचं. आता दरेकरांचा हा निशाणा नेमका कोणावरती आहे हे कळेलच, कारण त्यांनी ट्विटरवरून एका मंत्र्यावरती निशाणा साधलाय आणि ते आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत, अजून एक मंत्री सुपात आहे, कोणत्याही क्षणी जात्यात येईल. तर गृहमंत्री anil deshmukh यांनी तत्काळ राजीनामा देण्याची मागणी विरोधी पक्षनेत्यांनी केली आहे. तसंच परमबीर सिंह यांचे आरोप गंभीर असल्याचं देखील devendra fadnavis म्हणाले. सरकार जाण्याचा संशय आल्यानंच दुर्लक्ष केलं जात आहे, व्हॉट्सअप चॅट जोडणं हा पुरावा आहे असं फडणवीसांचं म्हणणं. पोलीस दलाचं खच्चीकरण होतंय असा आरोप राज्याचे विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी म्हटले आणि कालची ही घटना म्हणजे कळसच झाला अशी प्रतिक्रिया फडणवीसांनी दिली.
मुंबईचे माजी पोलीस आयुक्त श्री परमबीर सिंग यांनी लिहिलेलं पत्र हे केवळ खळबळजनक नाही आहे, तर हे धक्कादायक अशा प्रकारचं पत्र आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये डीजी रँकच्या ऑफिसरने इतक्या खुलेपणानं गृहमंत्र्यांबद्दल अशा प्रकारचं पत्र लिहिण्याची पहिलीच वेळ आहे. आणि या पत्रामध्ये त्यांनी एक चॅट जोडली आहे, ती व्हॉट्सॲप आहे का SMS chat आहे मला माहिती नाही, पण ती जी काही त्यांनी इन्सिडन्सेस सांगितले आहे तो थेट पुरावा एक प्रकारे त्या ठिकाणी दिसतोय की ज्यातनं अशा प्रकारची पैशाची मागणी झाली आहे. ज्या प्रकारे इथे पोस्टिंग असतील, लोकांना अधिकार द्यायचा असेल, याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्यवहार पाहायला मिळत आहेत आणि यातनं ज्या प्रकारे पोलीस दलाचं खच्चीकरण होताना आपल्याला पाहायला मिळत आहे, आज ही जी काही घटना, ही घटना त्याचा कळस आहे आणि दुर्दैवाने इतक्या वाईट प्रकारे ही सगळी परिस्थिती समोर आल्यानंतर आमचं अगदी स्पष्ट म्हणणं आहे की आता या परिस्थितीमध्ये गृहमंत्री आपल्या पदावर राहू शकत नाहीत. गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे. निष्पक्ष चौकशी केली पाहिजे. ही चौकशी सेंट्रल एजन्सीजकडनं केली पाहिजे. त्यांना सेंट्रल एजन्सीज मान्य नसतील तर या ठिकाणी कोर्ट मॉनिटर्ड अशा प्रकारची चौकशी त्याची झाली पाहिजे. पण जोपर्यंत दूध का दूध पाणी का पाणी होत नाही तोपर्यंत हा सगळा जो विषय आहे हा महाराष्ट्राला मान खाली घालणारा आहे. महाराष्ट्र पोलीस दल, मुंबई पोलीस दल ज्याचं इतकं मोठं नाव आहे, त्या पोलीस दलाला एक प्रकारे बदनाम करणारा अशा प्रकारचा सगळा प्रकार आहे.
अगदी आपण एक मिनिटाकरता हे समजून घेतलं की बाबा हा आरोप त्यांनी केला आहे, तरी देखील त्यातलं गांभीर्य हे आहे की जी काही त्यांनी चॅट त्याच्यामध्ये जोडली आहे हा थेट पुरावा आहे. त्यामुळे असा पुरावा जर त्या ठिकाणी येत असेल तर हे प्रकरण गंभीर होतं आणि म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारचं उत्तर देण्याच्या ऐवजी या संदर्भात त्यांनी अतिशय स्पष्ट नैतिक भूमिका घेतली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी तात्काळ या संदर्भात ॲक्शन घेऊन मला असं वाटतं की जे काही ते बोलत असतात ते कृतीत उतरवून दाखवलं पाहिजे.